वॉनलेस हॉस्पिटल सुरू करण्यास विरोध करणाऱ्यांना केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदास आठवले यांचा इशारा. एकतर मी कुणाला विरोध करत नाही आणि मला कोण विरोध केला तर मी त्यांच्यासमोर कधी हरत नाही. दैनिक Vruttveg News network, Miraj, जिल्हा प्रतिनिधी मनोज कांबळे. आज मिरजेतील सुप्रसिद्ध वॉलनेस हॉस्पिटलच्या उद्घाटनप्रसंगी केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदास आठवले हे आले होते. ते बोलताना म्हणाले की एकतर मी कुणाला विरोध करत नाही आणि मला कोण विरोध केले तर मी त्यांच्यासमोर कधी हरत नाही. जे करतील माझी निंदा, बंद करेन मी त्यांचा धंदा, या शब्दात वॉलनेस हॉस्पिटल सुरू करण्यास विरोध करणाऱ्यांना केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदास आठवले यांनी इशारा दिला आहे. North East Hospitality and Tourism Development Council संस्थेमार्फत सुरू करण्यात येणाऱ्या सांगली जिल्ह्यातील मिरजेतील ऐतिहासिक वॉलनेस हॉस्पिटलला केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी भेट दिली. त्याप्रसंगी ते बोलत होते. गोरगरीब गरजू रुग्णांच्यावर कमी खर्चात चांगल्या प्रकारचे उपचार व्हावेत यासाठी भारतातील प्रसिद्ध असणारे मिरजेतील वॉलनेस हॉस्पिटल हे आम्ही पूर्ववत सुरू करत आहोत, अशी माहिती केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदास आठवले यांनी दिली. स्वातंत्र्यपूर्व काळात ब्रिटिशांनी 100 वर्षापूर्वी वॉलनेस हॉस्पिटल सुरू केले होते. मात्र मागील 4 वर्षापासून हे हॉस्पिटल बंद होते. त्यामुळे पश्चिम महाराष्ट्र आणि सीमा भागातील गोरगरीब रुग्ण आणि कामगारांना मोठा फटका बसला होता. मात्र हे हॉस्पिटल आता पूर्ववत सुरू होत आहे. हॉस्पिटल सुरू करण्यास ज्यांनी विरोध केला त्यांनी मागील 4 वर्ष हॉस्पिटल बंद होतं, कामगार रुग्ण अडचणीत होते, त्यावेळेला हॉस्पिटल सुरू करण्यासाठी पुढे का आले नाहीत? विरोधाला विरोध केला तरी काय फरक पडणार नाही, कोणत्याही परिस्थितीत आम्ही हॉस्पिटल सुरू करणारच आहोत, असा विश्वासही रामदास आठवले यांनी यावेळी व्यक्त केला. याप्रसंगी पद्मश्री दिलीप कांबळे, अनुप जेटिया, विनोद निकाळजे, हितेश शिंदे, नानासाहेब वाघमारे, यावेळी वॉलनेस हॉस्पिटलच्या director doctor Prabha Qureshi, Samit Kadam, Shwetpadma Kamble, pastor Shashi Kamble, pastor Sandeep Gholap, union leader Satish Vaydande, Raju Londhe, John Bhore यांच्यासहित रुग्णालयातील डॉक्टर, कर्मचारी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जी मोठी दिल्लीची संस्था आहे, त्यांनी सुद्धा मान्यता दिलेली आहे. त्यामुळं आम्हाला काय या ठिकाणी वाद करायचा नाही. मी कधीच कुणाशी वाद करत नाही. मी कधीच कुणाशी वाद करत नाही आणि वाद केला तर त्यामध्ये मी हरत नाही. मी तसा कोणालाही करत नाही. मी तसा कोणालाही करत नाही.
आणि म्हणून या ठिकाणी काही राजकारण करण्यासाठी आलो नाही. ते सगळे माझ्यासोबत आहेत. अनेक जातीचे लोक रोज मला ते भेटत असतात. त्यामुळे माझी कोणी निंदा जरी केली तरी चालेल. म्हणजे ज्यांना करायची असेल त्यांनी करावी माझी निंदा, ज्यांना करायची असेल त्यांनी करावी माझी निंदा, पण ज्यांची परंतु करायची असेल तर त्यांनी माझी निंदा, पण एक दिवस बंद करून टाकेल मी त्यांचा धंदा. माझ्यावर किती टीका केली तर माझा पक्ष एवढा वाटतो आहे.